नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जोर जोर ज्या जोरावर पूर्ण देशातल्या जिम बनल्या, जोर फक्त काढला तर जिमचे सगळेच प्रकार माणूस आपल्या शरीराला देऊ शकतो. जिम म्हणजे काय? डंबल्स उचललं की हे दंड मजबूत होण्यासाठी, पुन्हा इकडले 10, इकडले 50, इकडले 30, अशा पद्धतीनं हे दंड मजबूत करण्यासाठी, तसंच इकडल्या हातानं पुन्हा दंड मजबूत करण्यासाठी, म्हणजे डंबल्स, लेफ्टिंग, वजन उचलणे, कमी करणे हे जिमचा प्रकार. तसंच वजन कमरेवर, गुडघ्यावर आणि बैठक मारून उचलणे, म्हणजे गुडघ्याचा, गोट्याचा, कमरेचा व्यायाम करणे. मग बैठकीमध्ये हे सगळेच प्रकार होतात. तर बैठक आणि दंड बैठक, दंड बैठक कशाला म्हणतात? तर जोर आणि बैठक याला दंड बैठक असं म्हणतात. म्हणजे जोर आणि बैठका जर काढल्या तर जगातले शरीरातले सगळेच व्यायाम माणसाला मिळू शकतात. म्हणून जोर 100च्या पटीत काढायची, 100, 200, 300, 400 काढा, 500 काढा आणि ती कायमस्वरूपी तेवढेच ठेवा. तुम्हाला नियमित किती निघतात? 200. 200 नियमित करा, शरीर तुमचं बळकट होणार, मजबूत होणार. म्हणून जोर नियमित काढा, 100च्या पटीत काढा. नुसते जोर काढले तर ही बांधा मजबूत होत आहे, बांधा मजबूत होत आहे, दंड मजबूत होत आहे, शरीर ढिल्लं राहत नाही, तिथली चरबी कमी होते, छाती पुढे येते, बॉडी दिसते. हे सगळे प्रकार एकट्या जोरनं आणि एकट्या बैठकीनं होतात. म्हणून 100च्या पट्टीमध्ये जोर काढा. बघा हे जोर, आता मी रेग्युलर 100 काढतो, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे बारक्या लेकरावाने व्यायाम करा, नेमात बसून व्यायाम करू नका. कमी व्यायाम करणारे माणसं आपल्याला मार्गदर्शक म्हणून येतात. ते म्हणतात टांगड्यात फाकू नका, जवळ हो का, जवळच घ्या, असंच घ्या, असंच करा, तसंच करा. हे प्रत्येक जण वेगवेगळे सांगते, त्यांचं काहीच ऐकू नका. तुम्हाला जसं येतं तसं करा, पण मी आता 50, 100, 100 जोर काढल्याशिवाय निघायचंच नाही, 100 बैठका काढल्याशिवाय निघायचंच नाही. अशा पद्धतीनं काढा. हे बघा, असे काढा.
हे मित्रांनो 30 काढले, 30, 100 काढतो रेग्युलर तुम्हाला दाखवण्यासाठी 30, नाहीतर म्हणतील किती वेळ हे आम्हाला जोर दाखवत बसले तुम्ही. व्हिडिओ लहान असावा म्हणतात, म्हणून एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा असावा, व्यायाम कसा करावा हे दाखवण्यासाठी सांगालो. नियम बाळगू नका, माझी विनंती आहे, नियमाने व्यायाम करू नका. फक्त नियम एकच, रेग्युलर नियमित व्यायाम करा, कसा बी करा. अगं ती मागल्या 2-4 दिवसात मी तुम्हाला अंगात आणलेला व्यायाम दाखवला होता. याचा पोट असं फिरतंय, काही करावं, अगं असं करा, असं करा, व्यायाम होत आहे. काही फक्त ताण व्हावा, तुमचं शरीर मजबूत राहावं एवढीच अपेक्षा आहे. प्रत्येक वेगवेगळा व्यायाम आहे, वेगवेगळे व्यायाम आहेत, व्यायामाचे प्रकार वेगवेगळे आहेत. तुमचं शरीर निरोगी राहण्यासाठी कसे बी व्यायाम करा, शरीरातून घाम काढा, शरीर मजबूत करा, बलदंड करा. एकच विनंती आहे, गोवा खाऊ नका, गुटखा खाऊ नका, मावा काय काय असते खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, बिड्या पिऊ नका, दारू पिऊ नका, असले वाईट काय करू नका. शुद्ध शरीर असावं. ह्या शरीरामध्ये दूध, भाकरी, भाजी पाला, मटण, अंडी, मजबूत शरीर करण्यासाठी, शरीराला प्रोटीन मिळण्यासाठी, शरीरामध्ये कायम एनर्जी टिकून राहण्यासाठी व्यायाम करा आणि त्या व्यायामाला पोषक आहार द्या. नियमित वेळेवर जेवण करा, शरीर निरोगी ठेवा, 100% निरोगी राहील, कसलाही रोग येणार नाही. आणि असं निरोगी शरीर तुमचं राहावं एवढीच अपेक्षा. माझ्या प्रिय मित्रांनो, नियमित व्यायामाला तुळजा भवानी स्टेडियमवर याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. येथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच आपल्या शरीराला उपयोगी असणारे व्यायाम पाहण्यासाठी आणि तुम्ही निरोगी राहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद.